अखेर भाजपाच्या खोट्या हिंदुत्वाचा बुरखा फाडला. उद्धव ठाकरे यांचंच खरं हिंदुत्व आणि सर्वसमावेशक हिंदुत्व हेच खरं हिंदुत्व आहे असं म्हणत भाजपाची पोलखोल या स्वामींनी केलेली आहे. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार व तेव्हाच आपलं दुःख कमी होणार असंही त्यांनी सांगितलं. सविस्तर बातमी बघूया. 2 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि त्यांच्याच सहकाऱ्यांनी त्यांना ही गोष्ट करायला लावली. त्यामध्ये 40 आमदार आणि 13 खासदार होते, परंतु आता त्यातले खासदारसुद्धा घरीच बसले. त्याचप्रमाणे आता 2 महिन्यानंतर ज्या विधानसभा निवडणुका येणार आहेत त्यामध्ये सुद्धा हे गद्दार सगळे घरी बसून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील असा आशीर्वादच शंकराचार्य स्वामी यांनी दिलेला आहे. ज्या घरातून हिंदुत्वाची सुरुवात झाली त्या घरावर असं संकट आणणं म्हणजे भाजपाचं खोटं हिंदुत्व जगासमोर आलं आहे असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे भाजपा आणि त्यांच्या नेत्याच्या पायाखालची वाळू घसरली आहे व पुन्हा एकदा राज्यात उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळात जी कामं केली आहे, जनतेला जपलं आहे, तसंच पुन्हा एकदा ठाकरे मुख्यमंत्री होऊन महाराष्ट्राची काळजी घेतील असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता भाजपा आणि शिंदे गटात एकच चिंता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.